श्री स्वामी समर्थ. jaijaiswamisamrth. स्वामींचे असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपलं स्वामी संदेश या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, माझ्या मार्गावर पाऊल ठेवून तर बघ, तुझे सर्व मार्ग खुले केले नाही तर सांग. माझ्यासाठी खर्च करून तर बघ, कुबेराचे भंडार उघडले नाही तर सांग. माझ्यासाठी कटुवचने ऐकून तर बघ, तुझ्यावर कृपेचा पाऊस पडला नाही तर सांग. माझ्याजवळ येऊन तर बघ, तुझ्यावर लक्ष ठेवले नाही तर सांग. माझी गोष्ट लोकांना सांगून तर बघ, तुला मौल्यवान बनविले नाही तर सांग. माझ्या चरित्राचे चिंतन करून तर बघ, ज्ञानाचे मोती तुझ्यावर नाही भरले तर सांग. मला तुझा बनवून तर बघ, तुला सर्व बंधनातून मुक्त केले नाही तर सांग. माझ्यासाठी दुःख काढून तर बघ, तुला कीर्तिवान नाही बनवले तर सांग. माझ्या मार्गावर चालून तर बघ, तुला शांतिदूत नाही बनवले तर सांग. तू स्वतःला समर्पित करून तर बघ, तुला हिरा नाही बनवला तर सांग. माझे कीर्तन तर करून बघ, जगाचे विस्मरण करायला नाही लावले तर सांग. तू माझा बनून तर बघ, प्रत्येकाला तुझा नाही बनवला तर सांग. आपल्या आयुष्याच्या प्रत्येक प्रसंगातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. जीवन हे एक मोठी शाळा आहे आणि प्रत्येक क्षण हा एक नवीन धडा आहे. आपल्या आयुष्यातील प्रेम आणि मैत्रिणीला महत्त्व द्या. हे दोन्ही आपल्या आयुष्याला समृद्ध आणि पूर्ण करतात. आपल्या जीवनातील सकारात्मकतेने सामोरे जा. तुमचा दृष्टिकोनच तुम्हाला त्यावर मात करण्याची शक्ती देतो. आपल्या आयुष्यातील संघर्ष हे आपल्या व्यक्तिमत्वाच्या विकासाचे साधन आहेत. त्याचा सामना करा, अधिक मजबूत व्हाल. आपल्या अपयशातून सुद्धा यशाची दिशा शोधा. प्रत्येक अपयश हे एक नवीन संधी आहे. आपल्या जीवनातील प्रत्येक आनंदाची किंमत समजून घ्या. तुम्हाला मिळालेला सुखाचा आनंद लुटा आणि त्याची कदर करा.
आपले आयुष्य हे आपल्या निर्णयावर अवलंबून आहे. सजग आणि जाणीवपूर्वक निर्णय घेतल्याने आपले जीवन सुखमय होईल. आपल्या जीवनातील प्रत्येक अपयश हे एक नवीन शिकवण आहे. त्यांना स्वीकारा आणि आपल्या यशाच्या मार्गावर पुढे चालत राहा. आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्तीचे महत्त्व समजून घ्या, कारण प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात काहीतरी विशेष करण्यासाठी आलेली असते. आपल्या स्वप्नांचा पाठलाग करताना कधीही थांबू नका. अडचणी येतील, पण तुमच्या धैर्याने त्याचा सामना करा. आपल्या जीवनाची दिशा स्वतः निर्धारित करा. इतरांच्या मताने आपल्या स्वप्नांची दिशा बदलू नका. सुख आणि दुःख हे जीवनाच्या चढउतारासारखे आहे. त्यांना समान भावनेने स्वीकारा आणि जीवनाचा आनंद घ्या. स्वतःला सतत विकसित करा. आपल्या ज्ञानाची आणि कौशल्याची सीमा वाढवत राहा. आयुष्य ही एक सुंदर प्रवास आहे, ज्यामध्ये प्रत्येक दिवस हा नवीन शिकवण आणि अनुभवायची संधी आणत असतो. स्वप्न पाहणे आणि त्याचा पाठलाग करणे हे जीवनाचे सार आहे. तुमच्या स्वप्नांना उडान द्या आणि त्यांच्या पूर्ततेसाठी कठोर परिश्रम करा. आपल्या आयुष्यातील संघर्ष हेच आपल्या सामर्थ्य आहे. साहस प्रदान करतात. त्यांचा सामना करा आणि आपल्या आत्म्याला मजबूत करा. आत्मसन्मान हे आपल्या आयुष्यातील सौर सर्वात मौल्यवान ठेवा आहे. स्वतःचा आदर करा आणि इतरांना सुद्धा तसेच करण्याचे शिकवा. प्रत्येक क्षण हा एक नवीन सुरुवात आहे. भूतकाळाच्या चुका आणि अपयशापासून शिकून एक नवीन दिवसाचे स्वागत करा. आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजे आपल्या चुकांमधून शिकणे. धैर्य आणि आत्मविश्वास हे यशाचे दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत. मैत्री ही जीवनाची सर्वात उत्तम भेट आहे, ती जपा. प्रत्येक अडचण ही एक नवीन शिकण्याची संधी आहे. संघर्ष हा यशाच्या मार्गातील सर्वोत्तम शिक्षक आहे.
आयुष्य एक सुंदर प्रवास आहे, ज्यात प्रत्येक क्षण हा एक नवीन शिकवण आणि आनंद देतो. आपल्या चुकांकडे हसून पाहण्याची क्षमता ही खरी समृद्धी आहे. स्वप्न पाहणे ही केवळ सुरुवात आहे. स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम हे आवश्यक आहेत. प्रेम ही जीवनाची सर्वात मोलाची भेट आहे. ते निस्वार्थपणे द्या आणि प्रत्येक क्षणाचा आनंद लुटा. आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्र आहे. आपल्या स्वप्नावर विश्वास ठेवा आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा. आयुष्य हे एक चित्रकला आहे आणि आपण त्याचे चित्रकार आहोत. प्र प्रत्येक ब्रशच्या स्ट्रोकने आपल्या जीवनातील जीवनाला सुंदर बनवा. संघर्ष हे आपल्या आयुष्यातील सर्वोत्तम शिक्षक आहे. आपल्याला सामर्थ्य, धैर्य आणि आत्मविश्वास शिकवतात. आनंद हा आपल्या मनातून येतो, बाहेरून नाही. आपल्या आत्म्याच्या आनंदाला जगण्याचे कारण बनवा. आपल्या आयुष्याचे सर्वोत्तम संगीतकार आपण आहोत. प्रत्येक स्थितीत सूर लावून आपल्या जीवनाचे संगीत सूर बना. त्व ही आयुष्याची सर्वात सुंदर भेट आहे. एक खरा मित्र आपल्या सुखदुःखात साथ देतो. सामर्थ्य हे शारीरिक नव्हे तर मानसिक आहे. तुमच्या मनाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा, ते तुम्हाला अजिंक्य बनवेल. जीवनाचे सौंदर्य त्याच्या विविधतेत आहे. प्रत्येक अनुभव, चांगला किंवा वाईट, तुमच्या जीवनाला समृद्ध करतो. आयुष्य हे एक संगीताचे कार्यक्रम आहे. प्रत्येक सूर, चढउतार आपल्याला काहीतरी शिकवतात. आपले कान उघडे ठेवा आणि प्रत्येका प्रत्येक तालात जीवनाचे सौंदर्य शोधा. आयुष्यातील खऱ्या यशाची किल्ली म्हणजे आपल्या भिंतीवर आपल्या भीतीवर मात करण्याची क्षमता. जेव्हा आपण आपल्या भीतीशी सामना करतो, तेव्हा आपल्याला आपल्या स्वप्नांची प्राप्ती होत असते. आयुष्यात धैर्य हे सर्वात मोठे गुण आहे. धैर्य आणि संयम ठेवून आपण कोणत्याही समस्येवर मात करू शकता. ज्ञान हे असीम सागर आहे. प्रत्येक नवीन गोष्टी शिकल्याने आपण आपल्या आयुष्याची दिशा बदलू शकतो. सुखदुःख हे जीवनाच्या चढउतारासारखे आहेत. ते स्वीकारून आपण आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊ शकतो.
जीवनातील लढाई शिखरावर पोहोचवते, पण सौंदर्य त्या वाटेतल्या फुलामध्ये दडलेलं असतं. थांबून पाहून जा. स्वप्ने पाहणाऱ्यांना अडथळे आव्हानाचे संकेत म्हणून दिसतात, निराशेचे नाही. स्वप्नांच्या पिछाने जाताना तुमच्या मनाची शक्ती वाढत असते. जीवनाच्या वाटेवर अडचणी आल्या त्यांना तुमच्या कष्टाची साथ मिळेल. धैर्य आणि कठोर परिश्रमामुळे प्रत्येक अडचण तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. आनंद हा बाहेरून मिळवलेला नसून आपल्या आतून उमटवणारा असतो. आत्मसंतुष्टी हाच खरा आनंद आहे. संकटातून संधीचा जन्म होतो. आयुष्यातील प्रत्येक संकट एक नवीन शिकवण आहे, जी आपल्याला अधिक मजबूत बनवते. आपल्या आत्म्याची खोली स्वच्छ ठेवा, तेव्हाच आपल्याला जीवनातील खरा आनंद आणि शांती प्राप्त होईल. जीवनातील प्रत्येक क्षण हा एक नवीन सुरुवात आहे. भूतकाळाच्या चिंता सोडून आजच्या क्षणाला जगा. आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा शत्रू म्हणजे आपली नकारात्मक विचारसरणी. ती बदलून आपण आयुष्यात नवीन उंची गाठू शकता. प्रत्येक निराशामागे एक आशेचा किरण लपलेला असतो. त्याला शोधून काढण्याची क्षमता आपल्यात असली पाहिजे. आयुष्य हे एक दीर्घ धावपटू स्पर्धा आहे, जिथे धैर्य आणि संयम हेच विजयाचे मूलमंत्र आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक अनुभव हा एक शिकवण आहे. त्यांच्याकडून शिकून आपण आपल्या भविष्याचा आराखडा तयार करू शकता. आपल्या आयुष्याची कहाणी आपणच लिहितो. प्रत्येक प्रसंग हा एक नवीन अध्याय आहे, जो आपल्या स्वप्नांना साकार करण्यासाठी आपल्याला प्रेरित करत असतो. जीवनातील अडथळे हे आपल्याला अधिक मजबूत बनवतात. त्यांना आव्हान म्हणून स्वीकारा, नाहीतर अडचण म्हणून नाही. तुमच्या संघर्षातूनच तुमची विजयाची कहाणी घडते. आपले आयुष्य हे आपल्या विचारांचे प्रतिबिंब आहे. सकारात्मक विचार करा आणि आपल्या आयुष्यात सकारात्मकता आकर्षित करा. प्रेम ही भाषा जगातील प्रत्येक जीव आणि प्राणी समजू शकतो. तुमच्या हृदयातील प्रेमाची भाषा बोला आणि जगाला एक सुंदर ठिकाण असे बनवा. विश्वास हा अदृश्य फूल आहे, जो आपल्या सध्याच्या अस्तित्वातून आपल्या स्वप्नाच्या पूर्तीपर्यंतचा प्रवास सोपा करतो.
आयुष्य ही एक कला आहे. प्रत्येक अनुभव, सुख, दुःख, यश, अपयश हे आपल्या चित्रावर रंग आहेत. आपल्या चित्राला सुंदर बनवा, त्याला अर्थपूर्ण बनवा. धैर्य आणि संयम हे आपल्या आयुष्याच्या सर्वात मोठ्या शक्ती आहेत. ते आपल्याला कोणत्याही परिस्थितीत शांत आणि केंद्रित ठेवण्यास मदत करतात. आपल्या स्वप्नांना पंख द्या आणि त्यांना उडू द्या, कारण फक्त उडालेल्या स्वप्नांनाच स्वप्नांचंच जगात उंच उड उड्डाणे घेता येतात. आयुष्यातील प्रत्येक दिवस हा एक नवीन सुरुवात आहे. कालच्या चुका आणि अपयशापासून काहीतरी नवीन शिकून आजचा दिवस उत्साहाने साजरा करा. स्वतःला कधीही कमी लेखू नका. तुमच्या आत्मविश्वासाने अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊ शक शकतात. आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे. प्रत्येक दिवसाला एक नवीन अध्याय म्हणून जगा. संघर्षातूनच सामर्थ्याची खरी परीक्षा होते. आनंद आपल्या मनाच्या अंतरात्म्यातून येतो, तो बाहेरून शोधू नका. जीवन ही एक कविता आहे. प्रत्येक क्षणाला एक सुंदर ओळ म्हणून जगा. आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती महत्त्वाची आहे. त्याच्या उपस्थितीचे समान सन्मान करा. आपल्या मनाचे शिल्पकार बना. स्वप्नांना आकार देण्याचे काम करा. आपल्या चुका स्वीकारणे खरी बुद्धिमत्ता आहे. समुद्राच्या गही गहिराईप्रमाणे प्रेमाचे खरे मूल्य त्यांच्या अंतर्गंगेत आहेत. खरा आनंद तो आहे जो इतरांना सुख देण्यातून मिळत असतो. स्वप्न पाहणाऱ्यांच्या लोकांसाठीच साकार होतात. स्वप्न पाहणे सोडू नका. आपल्या हृदयाचे आणि मनाचे द्वार सदैव उघडे ठेवा. तुम्हाला कधीही कळणार नाही कधी कोण आत येईल. सुखदुःख हे जीवनाचे दोन पैलू आहेत. त्याचे स्वीकारणे हे जीवनाचे सौंदर्य आहे. आपले जीवन आपल्या विचारांचे प्रतिबिंब आहे. सकारात्मक विचार करा, सुंदर जीवन जगा. आपल्या आत्म्याच आत्म्याला स्पर्श करणारे क्षण हे जीवनातील खरे रत्न आहे. जीवनातील सर्वात मोठा धडा म्हणजे कधीही हार मानू नका. प्रत्येक क्षण ही एक नवीन सुरुवात आहे. प्रत्येक अपयश हे यशाच्या दिशेचे एक पाऊल आहे. ते स्वीकारा आणि पुढे चालत राहा. मैत्री ही अमूल्य आहे, ती जपून ठेवा, कारण खरी मैत्री कधीच मोडत नाही. आपल्या भूतकाळाची विकृती देऊन भविष्याकडे आशीर्वादाने पहा.